हा हा हा.
आता मधमाशांच्या सवयी, मधमाशीजवळ तुम्ही गेला तर ते तर आपण तर पोळ्याजवळ गेलो की पहिले असं असं करायला सुरुवात करतो, घाबरतो.
हो, घाबरतो माणूस.
ते असं केल्याने त्यांच्या डोळ्यामध्ये लहरी असतात, त्या हजारो लहरी असतात, त्या तुम्हाला एकदा असं केलं तर त्यांना हजार वेळा असं हल्लेलं दिसतं की ते पटकन येऊन तुम्हाला चावतात.
हा.
त्यासाठी त्या तुमच्या जवळ आल्या, अशा गेल्या, इकडून गेल्या, काही करायचं नाही, नाही मुवमेंट करायची नाही, काय नाही काय, शांत बसून राहायचं.
मुवमेंट करायची नाही, शांत उभं राहायचं.
तर त्या समजतात की हा आपला माणूस आहे.
हा.
त्यामुळे तुम्हाला चावणार नाही, तुमच्याजवळ येऊन काही करणार नाही, लांबून निघून जाणार.
हा.
पहिली गोष्ट त्यांच्याजवळ गेलं की शांत उभं राहायचं. मधमाशी ही सगळ्यात शांतता प्रिय जात आहे.
म्हणजे जेवढी जास्त
हिच्या इतकं शांत कोणी नाही, मानव तर अजिबातच नाही, पण मधमाशी इतकी शांत की तुम्ही हातात घेतलं तरी तुम्हाला काही करत नाही.
<laughs>
फक्त त्यांचे अंडी पिल्लं आणि त्यांच्यातली लहान बाळं जी मारली तुम्ही तर ते तुम्हाला चावायला येणार.
हा. हा.
पहिली त्यांची सवय काय की आपण हातपाय हलवायचे नाही. दुसरी सवय काय, ज्यावेळेला आपण पेटीजवळ जातो त्यावेळेला आपण दारू, तंबाखू, मटका, ते जुगार काय असतं ते, त्या प्रकारचे मावा खवा काय असतं ते खातात, तोंड खराब होतात सगळ्यांची.
मावा.
तसले कार्यक्रम त्यांना चालत नाही. त्याचा जर वास आला तर त्या लगेच तुम्हाला चावायला सुरुवात करतात.
चालत नाहीत. हा. हा हा. निर्व्यसनी माणूस पाहिजे थोडक्यात.
निर्व्यसनी माणूस पाहिजे आणि हातात अंगठी, हे कडं असले कार्यक्रम नको, कारण असं पेटीचं झाकण उघडलं तुम्ही उचललं तर माश्या तुमच्या हातावर येतात.
हा. हा. हा.
आता कड्या जर दाबून गेली तर ती तिथं मारते डंक.
हा.
त्याच्यासाठी आम्ही मोकळे, आमच्या अंगठीला गळ्यात नाही का, काय नाही.
हा हा. बरोबर.
तर अशा पद्धतीने त्यांच्याजवळ तुम्ही जाऊ शकता.
हा हा हा.
तिसरी गोष्ट, त्यांना शांत करायसाठी आपल्याकडे एक यंत्र आहे, त्याला धूर यंत्र म्हणतात. तर आता आपल्याला मधमाशांना शांत करायचं असेल तर त्यांना आधी आपल्याला एक धूर यंत्र नावाचा प्रकार आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये झाकण उघडून त्याच्यात नारळाची शेंडी टाकली जाते. ही नारळाची शेंडी ह्याच्यात टाकली जाते आणि ह्याला आग लावली जाते.
हा. हा.
हे पेटवल्यानंतर आपण हे झाकण याचं बंद करून घ्यायचं.
हा.
आता हे बंद केल्यानंतर काय होतं की ह्याच्यामध्ये धूर तयार होतो आणि आपण असं दाबला की त्याच्यातून धूर बाहेर येतो.
हा. हा. बाहेर येतो. हा.
तो धूर त्यांच्या पेटीत गेटावरतून आतमध्ये धूर द्यायचा.
हा. हा.
झाकण उघडल्यावरती त्यांना धूर द्यायचा.
हा.
म्हणजे त्या अर्धा ते पाऊण तास बेशुद्ध राहतात, ते चावायचं विसरतात त्या.
अच्छा.
आणि मग तुम्ही त्यातलं मध काढा, पोळी चेक करा, घाण असेल खाली तर ती काढून टाका.
ओके.
त्यासाठी या धूर यंत्राचा उपयोग होतो. आता
म्हणजे कुठली मधाची पेटी उघडायच्या आधी त्याला धूर द्यायचा.
धूर देणं आवश्यक आहे.
हा हा हा.
मग तुम्ही झाडावरचं पोळं काढत असाल तरी धूर दिला तर मासे आपोआप बाजूला होऊन जातात.
हा. बाजूला होतात.
ते बाबा आम्हाला मारू नको पण तू मध ने.
हा, काय काय व्हिडिओ मध्ये मी बघितलं होतं, आग्यामुळे काढताना ते कसला तरी धूर बनून त्याला देतात.
आणि हा दूर करतात आणि ते माशा बाजूला करतात आणि ते कापून घेतात.
हा.
दुसरी आपल्याकडे टोपी आहे जाळीची.
ही जाळीची टोपी आपल्याला तोंडाला भीती वाटते तर आपण तोंडाला ही जाळीची टोपी अशी घालायची आणि मग मधमाशांजवळ जायचं, म्हणजे तुम्हाला तोंडाला मधमाशी चावायचा प्रश्न येत नाही.
हा. हा,
जर ज्याला भीती वाटते की धूर देऊन पण माशी चावेल, मग त्यांनी हातामध्ये मोजे घालायचे.
चावू शकते.
काय हा, असं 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 करू शकता तुम्ही, चावणार नाही आणि तुम्ही आरामशीर काम करू शकता.
अच्छा, अशी घालून आपण जवळ जाऊ शकतो, म्हणजे कुठेही मधमाशी चावणार नाही. हा,
म्हणजे असं नाही की तुम्ही आता थोडे घाबरले असं झालं तर झालं. न घाबरण्यासाठी आपल्याकडे ह्या दोन वस्तू आहेत. ह्याचा धूर द्यायचा आणि त्या टोपीमध्ये ह्याच्यामधून आपण हे करतो, त्यांना आपण सांभाळून काम करता येतं आपल्याला.
आहेत, बरोबर. हा,
आणि माशा चिरडल्या नाही पाहिजे, हाताखाली गेल्या नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला या जाळीच्या टोपीचा उपयोग होतो.
ओके.
आता तिसरा एक आहे सुरी किंवा त्याला हाय टूल म्हणतात, तर तो असेल तर तुम्हाला पेटी उघडताना त्रास होत नाही. आणि या माशा काय करतात की झाडाचं प्रॉपलिस काढून आणतात आणि ते एक दुसऱ्याला चिटकवतात, म्हणजे हालू नये म्हणूनसाठी.
हा. हा, हलू नाही म्हणून.
मग ते आपण काढताना चेक करताना आपल्याला काढायला लागणार, मग आपण त्या अशा उचलून बघून ठेवू शकतो.
हा. हा.
तर त्याच्यासाठी आपल्याकडे हाय टूल नाही किंवा सुरी असती, सुरीने सुद्धा करता येतं. तर असे 2-3 आपल्याला इक्विपमेंट पाहिजे.
अच्छा. हम्म हम्म.
आता मधमाशांच्या जातीमध्ये पहिली जात येते आपण जी बघितली ती मेलिफेरा.
हम्म.
ही जात आपल्या देशातली नाही आहे, ही इटालियनवरून मागवलेली आहे, युरोपवरून आणलेल्या जाती आहे त्या.
हम्म. अच्छा.
तर ही परदेशातली सगळ्यात मोठी जात आहे. ते आता भारतभर त्यांची कमीत कमी 50,000 पेट्या भारतभर आहेत.
अच्छा, 50,000 पेट्या.
हां, 50,000 पेट्या आहेत, त्याच्यापेक्षा जास्त आहेत पण कमी नाही.
हम्म.
त्यात मी स्वतः प्रोव्हाइड केलेल्या पेट्या कमीत कमी 2,000 आहेत, लोकांना दिल्यात, विकत दिलेल्या आहेत.
2,000. हा हा.
आणि तो त्यांच्याकडून होलसेलमध्ये आम्ही त्यांचा बैठा भाव 260 रुपये किलोनी घेतो.
आणि त्याचा मध कसा किलो विकला जातो? 260 रुपये किलो.
हां, त्यांच्या दारातून.
हा हा. हा हा हा.
हां, तर तो 260 रुपयांनी घेतो.
म्हणजे तुम्ही 260 रुपये किलो जागेवर जाऊन मध उचलतात, म्हणजे त्यांना इथे मध आणून द्यायची गरज नाही.
बाकी हो हो, आणायची गरज नाही.
हा.
असे माझ्याकडे 500 आदिवासी आहेत.
500 आदिवासी आहेत.
हां, आहेत.
ओके.
त्यांना आम्ही पूर्वी म्हणजे 20 वर्षापूर्वी पेट्या फुकट दिलेल्या आहेत.
अच्छा.
त्याच्यातल्या गाय तुटल्या तर ते त्यांनी नवीन करून घेतल्या आणि त्यांचा धंदा घर बसल्या चालू आहे.
नवीन करून घेत. हा हा हा. म्हणजे तुम्ही मधमाशाच्या पेट्या फुकट देतात आणि जागेवर जाऊन आता देतात की नाही देत?
फुकट दिल्या होत्या. नाही, आता नाही, आता विकतो.
आता नाही देत.
आता ते किमती वाढल्या त्याच्या.
अच्छा, किमती वाढल्यात.
त्यावेळेला 200-250 रुपयात पेटी तयार व्हायची आणि इथे जवळ स्वामीलचा मित्र आहे माझा, त्याच्याकडे बनवून घ्यायचं, त्याच्यामुळे ते स्वस्तात पडायचे आपल्याला.
हा हा. हा हा हा. हा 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 हा. पडायच्या.
तर अशा पद्धतीने आपल्याला मधमाशा सांभाळता येतात आणि मधमाशांपासून तुम्हाला दुःख काही नाही आहे.
हम्म हम्म. बरोबर.
मधमाशी जर चावली तरी तुमची फायद्याची आहे.
कशी काय?
ती माशी जर तुम्हाला चावली तर तुम्हाला संधिवात आयुष्यात कधी होत नाही.
हो का?
हो.
हा हा.
आणि ज्यांना संधिवाताचा त्रास आहे अशा लोकांना आमच्याकडे आम्ही आल्यानंतर त्यांना मधमाशा चावून देतो. ज्या ज्या लेडीजचे असे हात होतात की त्यांना असे असे करता येत नाही, सकाळी उठल्यावरती की 1-2 तास पाण्यात ठेवले की मग त्यांना ते बरं वाटतं.
हा हा हा. अच्छा. करता येत नाही. हा हा. हा.
त्या लोकांना आम्ही जर माशी चावली तर दुसऱ्या सेकंदाला त्यांचे हात मुव्हिंग करायला लागतो, लगेच मुवमेंट चालू होती.
हो. रिलीफ मिळतो, मुवमेंट नॉर्मल होते. हा हा हा.
त्यांच्या इथे दुखत असेल संधिवातामुळे, स्पेशल संधिवातावरती मधमाशीच्या डंख विष हा एक विषय आहे.
अच्छा.
मधमाशीचं विष 10,000 रुपयाला 10 ग्रॅम विकलं जातं.
10,000 रुपयाला?
10 ग्रॅम विकलं जातं.
ओ बापरे.
मग एवढी छोटी बाटली असती 10 ग्रॅमची, ती 10,000 रुपयाला विकली जाते.
हा.
आणि हे तुमच्या मेडिसिन यूजवाले लोक जे आहेत, जी औषधं तयार करतात कारखाने, ते हे विष विकत घेतात.
बर. हा हा हा.
आणि तुम्ही जर दवाखान्यात गेले, सांगितलं बा डॉक्टर कंबर दुखते, हो पाठ दुखते, डोकं दुखतं, डॉक्टर म्हणतो झोपा आणि इंजेक्शन तुम्हाला देतो.
हम्म.
त्याच्यामध्ये मधमाशीच्या विषाचं प्रतिजैविक असतं. त्याचं जे विष आहे त्या विषापासून आपल्याला हा सगळ्यात मोठा फायदा होतो. आणि हे कंपनीवाले लोक येऊन आमच्याकडून विष कलेक्शन करून घेऊन जातात.
घेऊन जातात.
हो, त्यांना काय करतात, पेटीच्या तोंडाला एक तार लावतात आणि तिला 40 व्होल्टचा करंट देतात.
हम्म. हम्म.
22 ते 40 व्होल्टचा करंट दिला, मधमाशी येता जाता त्या तारेला लागते आणि खालच्या बाजूला काच ठेवलेली असते, त्या करंट लागला की ती विष खाली सोडून देतात.
हम्म.
मग ते विष सगळं संकलन करून डीप फ्रीजमध्ये किंवा थर्मासमध्ये टाकून ते कंपनीत नेऊन त्याचं पृथक्करण करून तुम्हाला त्याचं इंजेक्शन औषधामध्ये वापर केला जातो.
अच्छा. त्याची किंमत किती सांगितली तुम्ही?
10,000 रुपये 10 ग्रॅमचे, 10,000 रुपये 1 ग्रॅम.
10 ग्रॅमचे 10,000, म्हणजे 1,000 रुपयाला 1 ग्रॅम. तेच येतात, तेच कलेक्ट करून घेऊन जातात.
तेच येतात, कलेक्ट करून घेऊन जातात.
एका पेटीपासून साधारणतः किती ग्रॅम?
ते आता त्याच्यावरती असं जे सिराना इंडिकाचं आहे त्याच्यामध्ये 10-12 ग्रॅमपर्यंत मिळतं एका पेटीपासून.
हम्म. एका पेटीपासून 10-12 ग्रॅम विष मिळतो.
हो, आणि ह्या मोठ्या पेटीला जास्त मिळतं, त्याच्यापेक्षा जास्त मिळतं आपल्या रॉकबीला, आग्या मोहळाला.
हा. आग्या मोळाला. हा हा हा.
हां, मग त्याच्यासाठी आम्ही ती वेगळी पद्धत करतो.
रॉक बी. हा.
रॉकबी म्हणजे आग्या मोहळ, त्याला वाईल्ड बी पण म्हणतात, म्हणजे जंगली माशा, डंक मारते आणि जास्त विष त्याच्यामध्ये मिळतं.
हम्म. सगळ्यात सगळ्यात जास्त डंक ती मारते ना? हा, त्याचा पण रेट सेमच आहे का?
रेट सेम सगळ्यांचा, विष सगळ्यांचं सारखं असतं, विषात फरक नसतो.
हा. फरक नसतो.
फक्त या ज्या सातेरी माशीचा डंक मारला की त्याची झणझण जास्त होती.
हम्म. झंझन जास्त होत.
त्याच्यानंतर ह्या माशीचं तसंच आहे, थोडी कमी होती, पण आग्या मोहळाचं जास्त प्रमाणामध्ये.
अच्छा. अच्छा.
हां, त्याच्यासाठी मधमाशी चावली तर वाईट वाटून घेण्यासारखं काही नाही आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला आनंदच आहे मधमाशी चावली तर.
हम्म हम्म. फायदाच होतो.
हां, तर आम्ही काय म्हणतो की ज्याला मधमाशी चावली तो जो ग्रस्त आहे तो भाग्यवान.
भाग्यवान ग्रस्त.
हा, <laughs> जर त्याला ती माशी चावलीच नाही तर तो भाग्यवान नाही.
<laughs>
कारण तुमच्याकडे आज ना उद्या जवळ येणारा आजार कोणता आहे तर तो संधिवात.
संधिवात, बरोबर.
वयाच्या हिशोबाने तुम्ही आज 75व्या वर्षी जरी तुम्ही डोंगरावर चढताय तर तुम्हाला संधिवात नाही आहे.
हा हा.
संधिवातवाला माणूस हातपाय कडक कुडूक कडक कुडूक, हातपाय वाकडे होऊन जातात.
तुमचं वय काय आजोबा?
आता 73 वय संपला, तर 74 चालू आहे, काहीच नाही, कसला त्रास नाही.
तरी पण तुम्हाला काही कसला त्रास नाही, काही नाही. हा हा.
तर अशा ह्याच्याने आपण मधमाशांमध्ये रमून जाऊ शकतो.
हा हा.
आता एखादा डायबिटीजचा पेशंट आहे, त्याला डायबिटीज खूप प्रमाणात आहे, त्यांनी पेटीजवळ नुसतं बसून राहायचंय, बाकी काही करायचं नाही.
हम्म.
माशा काय करतात, कुठं चालल्यात, कशाला आल्यात गेल्यात, नुसती चौकशी केली तरी त्याचा डायबिटीजचा पॉवर कमी होऊन जाते.
हम्म. हो का?
कारण काय की त्याच्या मनामध्ये जे काय विषय असतो, डायबिटीज आहे, डायबिटीज आहे, डायबिटीज आहे, त्याचा आपोआप डायबिटीज कमी होतो, म्हणजे त्याच्या पॅनक्रियाच काम करायला लागतात.
कमी होतो, हा. बरोबर.
हा माझा अनुभव आहे.
अच्छा.
<clears throat> तर लोकांचं काय आहे की बाबा आपण कोणाला भेटायला गेलं तर तो पहिले सांगतो मला डायबिटीज आहे.
हा.
मग तो डायबिटीज आहे म्हणजे काय, तो डायबिटीज आहे कसा त्यालाच माहिती नाही, फक्त म्हणतो साखर वाढते.
हा.
अरे मधमाशांच्या पेटीजवळ बस, मधमाशांना जंगलात जातात की कुठे जातात कुठे येतात त्याच्या मागे फिर जरासा, आपोआप तुझे हातपाय मोकळे होतील, तुला चालायची सवय लागेल.
बरोबर. बरोबर. हम्म.
आणि मधमाशा कोणत्या फुलावर काम करतात तिथं जाऊन बघ, परत आपल्या दारात येऊन बस.
बरोबर. बरोबर.
मधमाशा पराग आणतात, पाणी आणतात, मध आणतात, त्याची चेकिंग करत राहा.